मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
Jalgaon टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी 5 वर्षापूर्वी प्रेम लग्न केलं, प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केले होते. मुलींच्या घरच्या लोक याविषयी आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि हा आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे, मुकेशनं मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलं. त्याच्यावर आम्ही FIR Ramanand Nagar police स्टेशनमध्ये FIR दाखल केलं आणि ते FIRमध्ये आतापर्यंत आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर 3 आरोपींचा अजूनही शोध आम्ही करतायत आणि ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास PIकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
एकूण किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे?
एकूण 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रेमविवाह हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे, मुलीने केलेला प्रेमविवाह?
प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचं आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होते. जेव्हा लग्न झाल्यापासूनच.
लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं जातं.
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होते.
तर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय.
जे आरोपी त्यांनी FIRमध्ये त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. 2 आरोपी उरले, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती असंही म्हटलं. याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार?
तसे काय अजूनपर्यंत अडून आलं नाही, म्हणजे त्याच्या विषयावर आम्ही चौकशी करू. जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल ते संबंधितांवरती योग्य तो कारवाई करते.